<laughs> मॅडम. हाय, हॅलो, नमस्कार. मी अरुणा पुजारी तुमच्या सर्वांचं welcome करते, सुस्वागतम करते. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. कशात मंडळी, बरे आहेत का? स्वागत आहे सर्वांचं. नहीं कोई. हे बघा, मुलांची शाळा सुटली आता. माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा मित्रांनो? आवाज येत असेल तर कमेंट करा. हाय. हॅलो. <laughs> हॅलो, नमस्कार. सॉरी दोस्तों, रेंज का थोड़ा इश्यू है और इसके लिए दिल से सॉरी. सभी का welcome है, लाइव पर आ जाइए. अगर मेरी आवाज़ आ रही है तो कमेंट करिए दोस्तों. मेरी आवाज़ आ रही है तो प्लीज़ कमेंट करिए, नहीं आ रही है तो कोई बात नहीं है.
हेलो समीर वीडियोस, समीर कहाँ से हो आप? Thank you so much. Like किसने किया है? समीर जी कहाँ से हो आप? Thank you so much, thank you so much Sameer ji. देखो समीर जी कहाँ से हो आप? समीर जी मेरी आवाज आ रही है कि कहाँ से हो आप? स्वागत आहे सर्वांचं मंडळी. यस, ओके ओके. कहाँ से हो आप समीर जी? कहाँ से हो आप? आप कहाँ से हो? अक्का आप कहाँ से हो? <laughs> मित्रांनो लाईक करा, प्लीज लाईक करा दोस्त. इकडे मी आले, गुरुकडे आले. गुरुचं मंदिर बघा, देवीचं काली माताचं मंदिर आहे, माझ्या गुरुचं मंदिर आहे हे बघा हे. तर इकडे आले आहे मंदिरमध्ये मी. सबके लिए दुआ करती हूँ. जितने भी मेरे फॉलोअर्स है, जितने भी मेरे जजमान लोग हैं, पहचान वाले हैं, माता रानी सबको राजी रखे, सबकी मुरादें पूरी करे मैया. माता रानी से मैं वही दुआ मांगती हूँ, आप लोग सब अच्छे रहे. ठीक है. चार लोक आहेत लाईव्ह वरती. गरमी खरंच मुंबईला इतकी गरमी होती है. राठोड कौन है? लाल भाई आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. राखी बिसे, राखी बिसे welcome आहे तुमचं. हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे मंडळी. हे बघा, हे अच्छा लातूरवरून आहे का? लातूरवरून, सॉरी. हे बघा, हे आमच्या गुरुचं मंदिर आहे.
लातूरवरून आहे का? सर्वांसाठी मी देवी माताजवळ आशीर्वाद मागते. सर्व जजमान लोक सुखी राहोत. आई जगदंबा सर्वांची मनातली इच्छा पूर्ण करो. सगळ्यांसाठी मी खूप खूप देवीजवळ प्रार्थना करते. प्लीज लाईक करा मित्रांनो. दोस्तों, लाइक करो. लाइक के लिए पैसे खर्चे करने की ज़रूरत नहीं होती है और ना ही अ, बस आपकी एक लाइक की लाइक करने के लिए कह रही हूँ, आपसे कुछ मांग रही नहीं मैं. माझ्यासाठी पण मागा, मला मुलगा होऊ द्या. आई जगदंबा करो पुढच्या वर्षाच्या अगोदर ह्याच महिन्यामध्ये, श्रावण महिना चालू आहे, देवी करो तुमच्या ओटीमध्ये एक गोंडस मुलगा हो- येऊ दे. मी खरंच खूप प्रार्थना करते, मनापासून करते. हे बघा, देवीजवळ मनापासून प्रार्थना करते. आई जगदंबा जरूर जरूर माझी जबान खरी करणार आणि पुढच्या वर्षी रेखाताई तुमच्या वटीमध्ये बाळ खेळू दे. चहा वगैरे झाला का रेखाताई तुमचा? नक्की नक्की होणार, नक्की. Welcome रेखाताई. Thanks कशाला बोलताय? देणारी आई जगदंबा आहे, कळलं का? चहा वगैरे झाला का मंडळी सर्वांचा? दोस्तों, चाय हो गई क्या आप लोगों की चाय? माझा चहा झाला आता, जस्ट जस्ट चहा झाला मगाशी. ते पण मी इकडे गुरुकडे आले म्हणून मी चहा घेतला, नाही तर सहसा तर चहा जास्त मी नाही घेत. मला चहा नाही आवडत. लातूरला पाऊस आहे का रेखाताई? पाऊस आहे का लातूरला? लातूरला पाऊस आहे का मंडळी? रेखाताई, लातूरला पाऊस आहे का? मुंबईला पण पाऊस नाहीये. मुंबईला बघा, बघू शकता मंडळी, किती ऊन आहे बाहेर. बघा, दाखवते तुम्हाला. बघितले का रेखाताई, मुंबईला कसलं ऊन आहे? खूप गरम होतंय. मुंबईला खूप गरम आहे आणि अं, चार पाच दिवस झाले मुंबईला पाऊस नाहीये.
तर मंडळी सॉरी, रेंजचा इश्यू आहे थोडा, कारण घरी माझ्या वायफाय लावलेला आहे. घरी वायफाय लावला आहे, तर इकडे वायफाय नाही गुरुच्या घरी माझ्या. सो मोबाईलचाच नेट यूज करते मी. ठीक आहे, तर तुम्हाला आवाज येईल नाही येईल सांगू शकत नाही. स्वागत आहे. बाकी कोण आहे का नाही लाईव्ह वरती? रेखाताई गेलात का तुम्ही? रेखाताई गेलात का? हा येतोय ना आवाज? ठीक आहे ठीक आहे. बाकी काय चाललंय रेखाताई? अरे इतर कोण आहे का नाही लाईव्ह वरती यार? फक्त रेखाताईच माझ्याशी बोलतायत. मगाशी किती लोक होते लाईव्हला? मग ताई तुमचं जेवण झालं? रेखाताई माझं जेवण दुपारी झालं एक वाजता. आणि मी घरून जेवूनच आले होते. गुरु बोलले माझ्या की जेव म्हणून, मी नाही जेवले, घरून जेवून आले होते मी. आता निघेल मी थोड्या वेळाने. गुरु गुरु बघा माझी झोपली आहे. हे बघा, ही ही गुरु आहे इकडची आणि ती माझी मोठी बहीण आहे, म्हणजे गुरुची मोठी शिष्य. आणि एक काका इकडं बसली आहे. गुरु उठले की मग गुरुला सांगून मी निघणार माझ्या घरी. बाकी काय म्हणताय मंडळी, कोण आहे का नाही लाईव्हला?
माझा आवाज येतोय का? मी दिसते का? भावांनो, बहिणींनो, माझा आवाज येतोय का? मी कॅमेरा ऑफ का ठेवला माहिती आहे का? कारण रेंज, मला वाटतं डाटा संपत आलाय माझा. डाटा संपत आलाय मित्रांनो, त्याच्यामुळे मी कॅमेरा ऑफ ठेवला आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचेल. बाकी काय म्हणताय मंडळी? कमेंट करा. लाईव्ह वरती असेल तर कमेंट करा, नाही तर लाईव्ह बंद करते मी. कोण असेल लाईव्ह तर कमेंट करा, नाहीतर लाईव्ह बंद करते मी. मला वाटतं कोणच नाहीये. ठीक आहे मंडळी, चला बाय सर्वांना. कोण आहे का नाही मला माहिती नाहीये. ठीक आहे. आ ज्यूस ज्यूस.
हॅलो हॅलो मंडळी, कशी आहेत? बरे आहेत का? शाळा सुटली, पाटी फुटली मुलांची. बघा शाळा सुटली, शाळा सुटली बघा मुलांची. दिसतं का मंडळी? काय गरम होते यार. मित्रांनो, रेंजचा इश्यू आहे. सो मंडळी, चला मी लाईव्ह बंद करते. मला माहिती नाही तुम्हाला मी दिसते का नाही दिसत किंवा माझा आवाज येतोय नाही येत, मला माहिती नाही मित्रांनो. ओके, सो चला लाईव्ह थांबवते इथे मी आणि धन्यवाद मागापासून ताई आणि दादा माझ्याशी बोललात तुम्ही. त्या दादांचं नाव विसरले मी. एका ताई, मनापासून तुमचा धन्यवाद, माझ्याशी बोललात. ओके, चला मंडळी, बाय. हां, आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, बहिणींनो, आणि माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. ठीक आहे, ओके. बंद करू का लाईव्ह? तुम्ही आहात का नाही मला सांगा बरं मित्रांनो. लाईव्हवरती आहेत का? असाल तर कमेंट करा. लाईव्हवरती आहेत तर कमेंट करा, कमेंट करा.
लाईव्ह वरती असाल तर कमेंट करा. लावला. तर मंडळी चला आपण देवाचं मंदिर उघडूया. बघू शकता ही देवी आहे आणि हे देवीचे दागिने. ओके, दर्शन घ्या देवीचं मित्रांनो. हे बघा, हे बजरंग बली आहे. मक्कल पाकरांगा. ओके, बघितलं देवी बघा. चला मित्रांनो, बाय, काळजी घ्या. ओके.